श्री Swami Samarth. नमस्कार सर्वांना. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. प्रत्येक स्त्रीला एक सवय लागलेली असते. बघा, आपल्या ह्या महिलेला एक सवय लागलेली असते आणि ही सवय तुम्हाला किती महागात पडत आहेत हे देखील तुम्हाला माहिती नाही. बघा, या सवयीमुळे तुम्ही जर का या व्हिडिओमध्ये ही माहिती ऐकाल तर तुम्ही देखील थक्क व्हाल. महिलांना ही सवय किती महागात पडू शकते आणि किती महागात पडते याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth लिहा. आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाचेच केस गळतात, प्रत्येकालाच केस गळतीची समस्या ही चालू आहे. परंतु महिला याच केसांवर भांडी घेतात, हीच केस देऊन भांडी घेतात आणि ती भांडी आपण आपल्या घरात वापरतो. हीच खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि याहून वेगळी गरिबी दुसरी कोणतीच नाही. यामुळे घरात गरिबी, दरिद्रता येते. बहुतेक महिला केस, त्यांची गळालेली केस साठवून ठेवतात आणि त्यावर भांडे विकत घेतात आणि ही भांडी घरात आपण आपल्यासाठी वापरत असतो. बघा, प्रत्येक शरीराचा प्रत्येक भाग हा महत्त्वाचा असतो. शरीराचा प्रत्येक अवयव आपल्यासाठी महत्त्वाचा असतो आणि केस हा देखील आपल्या शरीराचा भाग आहे. आपल्या शरीराचा आपण कोणताच अवयव हा विकत कोणालाच देत नाही. त्यामुळे आपण आपले केस देखील विकत देऊन ही एक मोठी चूक करत आहोत. आपण केस विकू शकत नाही. पहा, केस हे देखील लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण लक्ष्मी विकू शकत नाही. आपण केस दान करू शकतो. बालाजीसारख्या या ठिकाणी केस हे दान केले जातात. केस दान करणं हे देखील एक श्रेष्ठ दान आहे आणि यामुळे आपल्या घरात लक्ष्मी संचारते, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहत असते. आता या दगदगीच्या जीवनात प्रत्येक महिलेचे केस गळतात आणि बघा, गरीबातील गरीब महिला देखील केस साठवून ठेवते आणि ती विकते किंवा त्यावरती भांडं घेत असते. तिला वाटतं आपण आपल्या केसांचा उपयोग केला, आपल्या केसांचा उपयोग करून आपण घरामध्ये काही वस्तू आणल्या, परंतु यामुळे तिला देखील ही चूक तिची माहिती नसल्यामुळे तिच्या घरात दरिद्रता येऊ शकते, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरात गरिबी येऊ शकते. बघा, आपल्याकडनं ही कळत नकळत चूक होत असते, कारण आपल्याला हे माहितीच नाही की केस विकू नये, केस दान करू शकतो. केस जर का आपण विकत असेल तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते, घरात दरिद्रता येते.
आता केसांवर ही घेतलेली भांडी आपण तशीच ठेवतो का? तर नाही, आपण ती भांडी घरात वापरायला काढतो. ज्यावेळेस ती भांडी आपण घरात वापरतो किंवा त्यात जेवण करतो त्यावेळेस बघा आपल्या पाठीमागे ही दरिद्रता लागत असते. जशी जशी आपण ही भांडी घरात वापरतो तशी तशी आपल्या पाठीमागे नकारात्मक ऊर्जा वाढत असते. आपल्या घरातील अलक्ष्मी ही निघून जाते, आपल्या घरात गरिबी यायला चालू होते आणि ह्या गोष्टी या महिलांना माहितीच नसतात आणि यामुळेच ह्या महिलांच्या मागे गरिबी लागलेली असते. गरिबी आल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. या भांड्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ग्रहदोष, वास्तुदोष हा लागत असतो. आपण आपल्या शरीराचा एखादा अवयव विकून जर का काही वस्तू घेत असेल तर याच्याने आपल्याला श्रीमंती येते का? तर नाही, आपण आणखीन गरिबीच्या मार्गाला जात असतो. बघा, केस विकून आपल्याला अशी कुठली मोठी श्रीमंतीची वस्तू येते किंवा आपण श्रीमंत होतो का? नाही, तर उलट आपण गरिबीच्या मार्गाला लागत असतो. केस हा आपला एक पार्ट आहे, आपल्या शरीराचा एक अवयव आहे आणि असा आपला कुठलाच पार्ट आपण कधीच विकत नाही. केस देखील काळे आहे आणि अशी ही काळी वस्तू विकून कुठे आपल्याला श्रीमंती येते का? लक्ष्मी घरात टिकते का? तर नाही, लक्ष्मी देखील घरातनं काढता पाय घेते. यामुळे जर का नोकरी कोणी करत असेल तर नोकरीमध्ये अपयश यायला चालू होतं, धंदा असेल तर धंद्यामध्ये प्रगती होत नाही, व्यवसाय धंदा आपला चालत नाही आणि यामुळे हळूहळू हळू आपल्याला गरिबी यायला चालू होते. आणि या सर्व गोष्टींमुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबते, खुंटते, मुलांची शिक्षणातील प्रगती थांबते. आणि पहा, अवयव आपण दान करत असतो, अवयव हे दान देण्यासाठी असते, ते कधीही विकण्यासाठी नसतात. पहा, तुम्ही केस एखाद्याला दान देऊ शकतात, यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचप्रमाणे पहा महिलांनो, जर का तुम्ही ह्या गोष्टी करत असाल, तुम्ही साठवलेल्या केसांवर भांडी जर का घेत असाल आणि ती घरात वापरत असाल तर बघा यामुळे तुमच्यासोबत काय घडत आहे हे देखील तुम्हाला माहिती नसतं. हे ऐकून देखील तुम्ही थक्क व्हाल. यामुळे आपल्याला गरिबी यायला चालू होते, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही, माता लक्ष्मी हळूहळू घरातनं काढता पाय घेत असते. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे, थांबवलं पाहिजे. महिलांनो, तुम्ही केस न विकता तुम्ही एखाद्या ठिकाणी ते दान करा किंवा अशा प्रकारचा अवयव इतरांना देऊन आपल्या घरात आणखीन गरिबी ओढवून घेऊ नका. महिलांनो, हे कुठेतरी थांबायला हवं आहे. आपल्याला वाटतं आपण आपले केस विकून त्याचा उपयोग केला, आपल्याला वस्तू मिळाली, परंतु नाही. आपण आपला अवयव विकून जी पण वस्तू घेतो ती घरात वापरतो, तशी तशी माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपली प्रगती कुठेतरी ही खुंटत जाते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.